लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरीत दोन लाख रुपये वेतन असलेले दिंडोरी पंचायत समितीचे तालुका वैद्यकीय अधिकारी वर्ग एकचे सुभाष हरिभाऊ मांडगे यांना लेखा परीक्षण अहवाल देण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना काल मंगळवारी अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिंडोरी तालुक्यातील कोशिंबे येथे सरकारी आयुर्वेद दवाखान्यातील विविध कामांच्या अनुदानाकरता आलेल्या दोन लाख सत्तावीस हजारांच्या निधीवर दहा टक्के कमिशन म्हणून वीस हजारांची लाच मांडगे यांनी तक्रारदाराकडे मागितलेली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं म्हसरूळ येथील कलानगर येथे पैसे स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडलंय. एसीबीनं दिलेली माहिती आणि तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित तक्रारदार हे सरकारी आयुर्वेद दवाखाना कोशिंबे येथे वैद्यकीय अधिकारी पदावर कार्यरत आहे. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात रुग्णालयाच्या विविध कामांकरता शासनाकडून दोन लाख सत्तावीस हजारांचा निधी वापर करण्यात आलेला आहे. या खर्चाचे लेखापरीक्षण झाले तरी देखील मांडगे यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे निधीच्या रकमेचे दहा टक्के कमिशन म्हणून वीस हजारांची मागणी केली. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर लाचेची रक्कम देण्याकरता मांडगे यांनी त्यांना कलानगर येथील निवासस्थानी बोलवलेलं होतं. तिथे पैसे स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नितीन पाटील, विनोद चौधरी, अनिल गांगुडे यांच्या पथकानं मांडगे यांना अटक केलेली आहे. तर कारवाई झाल्यानंतर लागलीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी मांडगे यांच्या घराची झडती घेतली. त्यात चौदा तोळे सोने, काही ठिकाणी असलेल्या मालमत्तांची कागदपत्रे जप्त करण्यात आलेली आहे. रोख रक्कम आणि बँक खात्यांची माहिती देखील घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.